नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक अगदी 2 दिवसांवर आली असताना भाजपाचे उमेदवार Pawan Walekar यांच्या कार्यालयावर गोळीबार झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्री 1 वाजताच्या सुमारास Pawan Walekar हे अंबरनाथ पश्चिमेकडील नवीन भेंडीपाडा येथील आपल्या कार्यालयात कार्यकर्त्यांसह बसले होते. त्याचवेळी दुचाकीवरून आलेल्या 2 इसमांनी Pawan Walekar यांच्या कार्यालयाच्या दिशेने 4 राऊंड फायर केले. या 4 गोळ्या कार्यालयाच्या काचेवर लागल्या. ही गोळीबाराची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून गोळीबार नंतर हे इसम तिथून पळून गेले. धमकावण्याच्या दृष्टीने हा गोळीबार केला असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि आता पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. आज अंबरनाथमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा असून त्या पार्श्वभूमीवर हा गोळीबार झाला आहे. या घटनेने निवडणुकीला गालबोट लागलं आहे.
12:30च्या 12:15 12:30च्या दरम्यान Pawan Walekar यांच्या कार्यालयावर भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला. दोन व्यक्ती हे त्या ठिकाणी एका टू व्हीलरवर येतात आणि त्या ठिकाणी कार्यालयाच्या आत शिरण्याचा प्रयत्न केला असावा असं त्या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु त्या ठिकाणी कार्यालयात लोक असल्यामुळे काही ज्या उद्देशाने आले ते उद्देश पूर्ण न होता असं काही दिसत होतं, म्हणून त्या ठिकाणी काचेवर अंधाधुंद त्या ठिकाणी गोळीबार करून त्या ठिकाणी पळ काढला. एक व्यक्ती त्या ठिकाणी जखमी आहे. त्यामध्ये वाळेकरांच्या माध्यमातून अनेक अर्ज त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये होते. तेवढंच नाही तर त्या Pawan वाळेकरांच्याच ऑफिसवर लक्ष ठेवण्याकरता एक वेगळे सेपरेट CCTV footage काही लोकांनी त्या ठिकाणी प्लांट केले होते. त्या CCTV फुटेजचे देखील किंवा अनेक अर्ज ह्या पोलीस स्टेशनमध्ये Pawan वाळेकरांच्या माध्यमातून देण्यात आले होते, परंतु त्याच्यावर कोणत्याच प्रकारची दखल नाही घेतल्यामुळे आज कुठंतरी त्या छोट्या गोष्टी एका खूप मोठ्या गोष्टीमध्ये याचं रूपांतर त्या ठिकाणी झालं. आज आपण पाहू शकता <clears throat> की Pawan Walekar यांना खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून भेटतोय. म्हणजे अक्षरशः कालची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एखाद्या रॅलीला परमिशन नसताना फक्त त्या ठिकाणी Pawan वाळेकरच्या सभेला गर्दी जाऊ नये म्हणून त्या सभेच्या रस्त्याच्या मधोमध त्या ठिकाणी स्टेज टाकण्यात आले. त्या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं एक ढोंग त्या ठिकाणी करण्यात आलं. का त्या ठिकाणी लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला, परंतु त्या ठिकाणी लोक काय थांबली नाही. लोक त्या कार्यक्रमाला खूप मोठ्या संख्येने गेले आणि हे एकदाच नाही तर ते त्या ठिकाणी 2-3 वेळा त्या ठिकाणी झालं. आणि कुठंतरी ह्या गोष्टीला काहीतरी आम्ही जसं म्हणतोच आहे की एक दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने आणि त्याच्याच कुठंतरी आज पुन्हा एकदा या ठिकाणी एक पुनरुत्थान या ठिकाणी झालं. खरं तर हे जो हल्ला झाला हा खूपच निंदनीय आहे आणि ह्या अंबरनाथच्या नावाला एक काळीख पोचण्याचं काम ह्या ठिकाणी झालं. सर्व काही गोष्टी चांगल्या चालू असताना निवडणूक ह्या निवडणुकीच्या अनुसार किंवा एखाद्या खेळाडू वृत्तीने त्या ठिकाणी निवडणुकी लढल्या पाहिजे, परंतु कोणाच्या जीवाला बेतेन एवढं त्या ठिकाणी घाण राजकारण त्या ठिकाणी केलं नाही पाहिजे.
रात्री 12 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास ही घटना आहे आणि आम्ही इथं FIR द्यायला आलो होतो आमची, तर ती आमच्या हिशोबाने घेतली नाही म्हणून आम्ही ती आंदोलनाला बसतोय. मला जो संशय आहे तो राजू वाळेकर, अरविंद वाळेकर आणि निखिल वाळेकर वरती आहे.
गोळीबार झाला हे काय अंबरनाथसाठी नवीन गोष्ट नाही आहे. आम्ही आमचा प्रचाराचा मुद्दासुद्धा हाच आहे, भ्रष्टाचार आणि दहशतमुक्त अंबरनाथ, मुक्त अंबरनाथ करण्याचाच आमचा प्रचाराचा मुद्दा आहे. तरी पण हे म्हणतात की असं नाही तसं नाही, जी काही घटना घडली 6 राऊंड फायर केल्याच्या नंतर सुद्धा पोलीस जर समजा फिर्याद घेत नसतील आणि फिर्याद आमची आहे, आम्ही सांगतो तशी फिर्याद त्यांनी घेतली पाहिजे. आम्ही थोडी सांगतो की हे खोटी काही देतो, खोटी जर आमची फिर्याद असेल तर त्यांनी आमच्यावर प्रोसिक्युशन करावं, हा ते कायदा आहे, किंवा आमच्या विरुद्ध खटला दाखल करावा. आणि असं असताना सुद्धा जर पोलीस आमचं फिर्याद त्यांच्या म्हणण्याप्रमाणे द्यायची असेल तर त्या गुन्ह्यात काय अर्थ आहे? याच्या आधी सुद्धा 2-3 वेळा असेच अटेम्प्ट झालेले आहे, त्याची साधी फिर्याद सुद्धा घेतलेली नाही. आणि जर फिर्याद घेत नसेल तर हे पोलीस स्टेशन कशासाठी पाहिजे? इथं गोरगरिबाला जर न्याय मिळत नसेल तर या पोलीस स्टेशनची गरज नाही. मग भाई लोक बसवावे चौकामध्ये, त्यांनी फैसले करावेत.
12 वाजता, 12, 12:15 वाजता या ठिकाणी फायरिंग झालेलं आहे.
6 राऊंड फायर.
Attempt to murder, Bharatiya Janata पार्टीचा तरुण तडफदार उमेदवार याच्यावरती फायरिंग करून त्याला ठार मारण्याचा एक प्रयत्न झाला आणि त्या संदर्भामध्ये ज्यांच्यावरती संशय आहे त्यांची नावं फिर्यादी म्हणून आम्ही देत असताना ही फिर्याद तशा प्रकारे न घेता पोलीस सांगतात तुम्ही अशा प्रकारे फिर्याद द्या, तशा प्रकारे फिर्याद द्या. याच्या अगोदर देखील त्याच्या कार्यालयावरती हल्ला झाला 30 तारखेला, त्याला देखील त्याची फिर्याद घेतली नाही, त्यावेळी देखील तक्रार घेतली नाही, कोणत्या प्रकारची चौकशी केली नाही. म्हणजे कोणाचं काम करतायत? आज आमची फिर्याद जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, हा आमचा ठाम निर्णय.